एका फोटोवर कैलासजींचा हात थांबला आणि त्यांचे डोळे ओलावले. गौरीजींनी हळूच विचारलं, आजही आठवण येते हो ना? कैलासजी जड आवाजात म्हणाले, हो, आणि वाटतं तीच गोष्ट पुन्हा एकदा स्वतःला रिपीट करत आहे. इकडे आकृती ऑफिसमध्ये येऊन आपल्या कॅबिनकडे निघालीच होती, तेवढ्यात तिला रुचिका दिसली. ती रुचिकाकडे वळली आणि तिच्याजवळ जाऊन उभी राहिली. रुचिका आपल्या कामात इतकी व्यस्त होती की आकृती केव्हा येऊन उभी राहिली हे तिला कळलंच नाही. काही वेळ आकृती शांतपणे तिच्याकडे पाहत राहिली. आकृतीला कोणीतरी आपल्याकडे पाहत असल्याची जाणीव झाली म्हणून तिने मान वर करून पाहिलं. समोर आकृतीला पाहून ती चकित झाली. घाबरत घाबरत तिने विचारलं, मॅम, काही काम होतं का? आकृती तिथून निघत थंडपणे म्हणाली, come to my cabin. रुचिकाच्या मनात भीती दाटली की आता आकृती काय करणार आहे, पण दुसरा पर्याय नव्हता. ती आकृतीच्या मागे मागे निघाली. आकृती आपल्या कॅबिनमध्ये आली आणि खुर्चीवर बसली. रुचिका समोर उभी होती. आकृती थेट मुद्द्यावर येत म्हणाली, आजपासून तू माझी PA आहेस. तुझ्या सगळ्या फाईल्स इथे लगेच सेट करून घे. रुचिकाने थोड्या धाडसाने उत्तर दिलं, मॅम, तुम्हाला नेमकं काय हवं आहे? तुम्ही मनमानी करू शकत नाही. आकृतीने उपहासाने हसत मान उंचावली. का नाही करू शकत? माझ्या पतीची कंपनी आहे ही. क्षणभर थांबून ती पुढे म्हणाली, तुला तर हेच हवं होतं ना की राज माझ्या आयुष्यात नसावा. ती कडवट हसली. आता खुश असशील ना? त्याने मला सोडून दिलंय. आकृतीचा आवाज भरून आला होता. सगळ्यांचं प्रेम पूर्ण झालं, फक्त माझंच नाही. आकृतीचे शब्द रुचिकाच्या मनाला आतून चिरत होते, पण ती काहीच करू शकत नव्हती. ती गप्पच तिथून निघून गेली. थोड्याच वेळात ती आकृतीच्या कॅबिनमध्ये बसून काम करू लागली. हे सगळं दुरून पाहणाऱ्या अभयला आकृतीत असा बदल अपेक्षित नव्हता. त्याच्या मनात एकच विचार घोळत होता, मला लवकरच बाबांशी बोलायला हवं. दुपारनंतर अभयचा फोन वाजला. स्क्रीनकडे पाहताच त्याच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईल आली. स्क्रीनवर नाव झळकत होतं, कुसुम. अभयने लगेच फोन उचलला आणि हसत म्हणाला, काय ग, माझी आठवण आली वाटतं? कुसुम हसत म्हणाली, मी तर तुझी रोजच आठवण काढते, तूच मला हळूहळू विसरत चाललायस. कुठे आवड प्रेमात तर बदलली नाही ना? अभय हसत म्हणाला, असंही असू शकतं. कुसुम धमकी देत म्हणाली, जीव घेईन तुझा. अभय जोर जोरात हसला. अच्छा, इतक्या लांब बसून माझा जीव घ्यायला कशी येणार? कुसुम ठामपणे म्हणाली, तुझ्यासाठी जपानमधून काय, मी तर जगाच्या कुठल्याही कोपऱ्यामधून येईल. अभय पुन्हा हसत म्हणाला, चल चल, तुझ्यात किती हिंमत आहे माहीत आहे मला. कुसुम रागात म्हणाली, अभय भेट मला, खूप मारेन तुला. अभय शांतपणे म्हणाला, I miss you Kusum. Kusum ही हळू आवाजात म्हणाली, मी सुद्धा. अभयने विचारलं, कधी येणार आहेस? कुसुम म्हणाली, तू बोलावशील तेव्हा. अभय पुढे म्हणाला, आज बाबांशी बोलायचं आहे. पण कुसुमने तो विषय टाळत विचारलं, ती कशी आहे? अभयचा आवाज बदलला, सगळंच उलटं चाललंय यार, काहीच कळत नाही कसं सावरायचं. कुसुमने समजावत म्हटलं, डोंट वरी, काही दिवसांनी मी येते, मग दोघं मिळून सगळं नीट करूया.
अभयने अजून थोडं बोलून फोन ठेवला आणि एक खोल श्वास घेतला. तो स्वतःशीच म्हणाला, आता बाबा काय नवीन सांगणार आहेत? मी विचार करून थकलोय. काही वेळ अभय विचार करत राहिला, पण काहीच उलगडलं नाही म्हणून तो आपल्या कामाला लागला. रात्री जेवण करून तो छतावर आला. आकृती आपल्या खोलीत गेली होती. थोड्याच वेळात कैलासजीही तिथे आले आणि अभयच्या बाजूला बसले. काही वेळ दोघंही गप्प होते. मग अभय म्हणाला, काहीतरी बोला ना बाबा. कैलासजी म्हणाले, विचार करतोय बेटा, सांगण्यासाठी हा योग्य वेळ आहे का? अभय हसत म्हणाला, मी नेहमी तुमच्या सांगण्यानुसारच वागलोय बाबा, आजही तसंच करीन. तुम्ही आकृतीशी लग्न करायला सांगितलं, मी केलं, काहीही न बोलता. पण आता मला तिला आणखी दुखी पाहायचं नाही. तुम्हाला जे काही माहीत आहे ते सगळं सांगा, म्हणजे पुढे काय करायचं ते ठरवता येईल. कैलासजी हसले आणि अभयच्या गालावर हात ठेवत म्हणाले, माझा मुलगा मोठा झालाय आता. अभयही हलकसं हसला. मग कैलासजी म्हणाले, ऐक अभय, आज जे मी तुला सांगणार आहे त्यावर तुला विश्वास बसणार नाही, पण तेच सत्य आहे. अभय म्हणाला, काय बाबा? कैलासजी गंभीरपणे म्हणाले, राज तुझा भाऊ आहे. अभय हसत म्हणाला, हे काय बोलताय बाबा, मी मस्करीच्या मूडमध्ये नाहीये. कैलासजी समोर पाहत म्हणाले, ही मस्करी नाही, हे सत्य आहे बेटा. राज तुझा भाऊ आहे, तुझा जुळा भाऊ. हे ऐकून अभय डोळे मोठे करून त्यांच्याकडे पाहू लागला. त्याला अजूनही विश्वास बसत नव्हता की राज आपला भाऊ कसा असू शकतो. कैलासजी पुढे म्हणाले, हे सत्य फक्त मला माहीत आहे, तुझ्या आईलाही हे माहीत नाही. अभय पोकळ नजरेने वडिलांकडे पाहत राहिला, तर कैलासजी गप्प बसून समोर पाहत होते. अभय म्हणाला, पण बाबा, असं कसं शक्य आहे? राज सर माझे भाऊ कसे असू शकतात? कैलासजी म्हणाले, व्हायला तर काहीही होऊ शकतं बेटा, फक्त विश्वास ठेवावा लागतो. अभय म्हणाला, बाबा, सुरुवातीपासून सगळं सांगा, राज माझा भाऊ कसा आहे ते. कैलासजी समोर पाहत एक दीर्घ श्वास घेत म्हणाले, श्रीकांत सूर्यवंशी आणि मी लहानपणापासून एकत्र वाढलो. आमची मैत्री अतूट होती आणि आजही आहे. श्रीकांतसारखा मित्र मला आजपर्यंत कोणीच मिळाला नाही. त्याची जागा कोणी घेऊ शकत नाही. आम्ही दोघे एकाच शाळेत शिकलो आणि एकाच कॉलेजमध्येही होतो. आम्हा दोघांनाही कॉलेजमध्ये एकाच मुलीवर प्रेम जडलं होतं. जेव्हा कळलं की आम्ही दोघंही त्याच मुलीच्या प्रेमात आहोत, तेव्हा आम्ही दोघांनीही तिला सोडून दिलं, कारण आमची मैत्री आम्हाला तोडायची नव्हती. त्यानंतर आम्ही दोघांनी मिळून व्यवसाय सुरू केला आणि त्यात यशही मिळवलं. आमची लग्न झाली तरीही आम्ही नियमितपणे भेटत राहायचो. कैलासजी हसत म्हणाले, इतकं तर कुठले गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड सुद्धा भेटत नसतील जितकं आम्ही दोघे भेटायचो. आम्ही एकमेकांशी मनातल्या सगळ्या गोष्टी शेअर करायचो. आमच्या बायकांनाही आमच्या भेटण्याचा काहीच त्रास नव्हता. उलट त्या दोघीही एकमेकींच्या चांगल्या मैत्रिणी झाल्या होत्या. मग एक दिवस कळलं की आम्ही दोघेही बाबा होणार आहोत. तेव्हा आनंदाने आम्ही दोघंही आमच्या आमच्या बायकोंसोबत फिरायला गेलो. आम्ही चौघेही एकाच ठिकाणी जवळजवळ एक वर्ष राहिलो.
जेव्हा दोघींची डिलिव्हरी झाली त्यावेळेस श्रीकांत कंपनीच्या कामासाठी बाहेर गेला होता. मी त्याला आश्वासन दिलं की मी दोघींची पूर्ण काळजी घेईन, पण नियतीला काहीतरी वेगळंच मंजूर होतं. गौरीला जुळी मुलं झाली, पण श्रीकांतच्या पत्नीचं मूल खूपच कमजोर जन्माला आलं आणि या जगात येताच ते निघून गेलं. दोन्ही स्त्रिया बेशुद्ध अवस्थेत होत्या. तेवढ्यात श्रीकांतचा फोन आला. माझं काळीज धडधडू लागलं. ही बातमी मी त्याला कशी सांगू मला कळत नव्हतं. तेव्हाच मी एक निर्णय घेतला, माझं एक मूल श्रीकांतचं असेल. मी त्याला सांगितलं की दोघांनाही मुलगा झाला आहे आणि अशा प्रकारे राज तिकडे राहिला आणि तू इकडे. हे ऐकून अभय वडिलांकडे पाहत म्हणाला, बाबा, तुमचं मन इतकं मोठं कसं? कैलासजी म्हणाले, नाही बेटा, हे मी माझ्या मित्रासाठी केलं. अभयने विचारलं, मग श्रीकांत काका कुठे आहेत? कैलासजी म्हणाले, 4 वर्षानंतर श्रीकांतचा एका अपघातात मृत्यू झाला. त्या 4 वर्षात त्यांना आणखी एक मुलगा झाला, रिहान. अभय डोळे मिटत म्हणाला, मला माहीत आहे, आता तोही या जगात नाही. कैलासजी अभयकडे पाहू लागले. अभय पोकळ नजरेने म्हणाला, राजबद्दल मला सगळं माहीत आहे बाबा. कैलासजी हसले आणि पुढे म्हणाले, श्रीकांत गेल्यानंतर मी नेहमी राजच्या आसपासच राहिलो. कधी त्याच्यासमोर गेलो नाही, पण तो माझ्या नजरेपासून कधीच दूर नव्हता. वयाच्या 16व्या वर्षीच त्यांनी व्यवसायाची जबाबदारी सांभाळली. श्रीकांतच्या जाण्याने त्याची पत्नी खूप दुःखी झाली होती, पण त्यांनी स्वतःला सावरलं आणि समाजसेवेत स्वतःला झोकून दिलं. राज आणि रिहानसाठी त्या थोडा वेळ काढायच्या, जेणेकरून त्यांना श्रीकांतची उणीव जास्त जाणवू नये. दूर राहूनही त्यांनी आपल्या मुलांना चांगले संस्कार दिले. मला त्यांच्याबद्दल कधीच तक्रार राहिली नाही. राज लहानपणापासूनच शांत स्वभावाचा होता, कारण तो वेळेआधीच मॅच्युअर झाला होता. तो दुनियादारी समजू लागला होता. म्हणूनच त्याच्यासाठी त्याचं एकमेव सुख म्हणजे रिहान होता. याखेरीज काहीच नाही. मग त्याच्या आयुष्यात आकृती आली. तिच्यामुळे तो बदलला, स्वतःसाठी जगायला लागला. पण तीही फार काळ त्याच्यासोबत राहू शकली नाही आणि पुन्हा एकदा तो एकटा पडला. हे ऐकून अभय डोळ्यात पाणी आणून वडिलांकडे पाहत म्हणाला, म्हणजे म्हणूनच तुम्ही माझं लग्न आकृतीसोबत लावून दिलत का? कैलासजींनी होकारार्थी मान हलवली आणि गप्प झाले. अभय जुन्या आठवणींमध्ये हरवून गेला. त्या दिवशी अभय ऑफिसमध्ये असताना कैलासजींचा फोन आला. त्यांनी अभयला तत्काळ घरी यायला सांगितलं. अभय काहीही न बोलता घरी गेला. कैलासजींनी त्याच्या हातात एक लिफाफा दिला आणि म्हणाले, बेटा, या मुलीशी तुझं लग्न लावून द्यायचं आहे मला, एकदा बघून घे. अभयने तो लिफाफा टेबलावर ठेवत म्हटलं, नाही बाबा, मी दुसऱ्या मुलीवर प्रेम करतो आणि मी तिच्याशीच लग्न करणार आहे. कैलासजी कठोरपणे म्हणाले, नाही अभय, तुझं लग्न त्याच मुलीशी होईल जिची मी निवड केली आहे. अभय काहीच बोलला नाही. तो गप्पच सोफ्यावर बसून राहिला. थोड्या वेळाने शांतपणे कैलासजी म्हणाले, मी जे करतोय ते कुणाचं तरी भलं व्हावं म्हणून करतोय बेटा. यात तू माझी मदत करू शकशील तर कर, नाहीतर जिच्यावर तू प्रेम करतोस तिच्याशीच लग्न कर.
अभयने वडिलांना कधीच असं पाहिलं नव्हतं. तो थोडा विचार करून म्हणाला, ठीक आहे बाबा, मी लग्न करीन, तुम्ही सांगाल तसं. कैलासजींनी लिफाफ्यातला फोटो काढून अभय समोर ठेवला. फोटो पाहताच अभय चकित होऊन म्हणाला, बाबा, हीच ती मुलगी आहे जिने मला मदत केली होती. कैलासजी म्हणाले, तर मग आता तुझी पाळी आहे. अभय हसत म्हणाला, बाबा, मी तुम्हाला कोणताही प्रश्न विचारणार नाही, पण मला एका मुलीबद्दल सांगायचं आहे. कैलासजी शांतपणे त्याचं ऐकू लागले. अभय म्हणाला, मी जिच्यावर प्रेम करतो ती अनाथ आहे. या जगात माझ्याशिवाय तिचं कुणीच नाही. जर मी तिला सोडलं तर ती जगू शकणार नाही. कैलासजी म्हणाले, हे लग्न काही दिवसांसाठीच असेल बेटा. तू त्या मुलीला सगळं सत्य सांगून टाक. तिला कोणताही गैरसमज होऊ देऊ नकोस. अभय हसत म्हणाला, हो बाबा, मला खात्री आहे कुसुम मान्य करेल. कैलासजी म्हणाले, सगळ्यांना हेच सांगायचं की तुला या फोटोमधील मुलीवर प्रेम आहे, म्हणजे कुणीही बोट उचलणार नाही की घाईघाईत लग्न का केलं. हो बाबा, अभय म्हणाला. कैलासजींनी अभयला कुसुमला बोलवायला सांगितलं. अभयने कुसुमलाही बोलावलं आणि तिला सगळं सांगितलं की हे लग्न दोन तुटलेल्या मनांना एकत्र आणण्यासाठी आहे. कुसुम अभयकडे पोकळ नजरेने पाहू लागली. तेव्हा अभयने तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हटलं, माझ्यावर विश्वास ठेव, मी फक्त तुझाच आहे, फक्त तुझाच. पण माझ्या कर्तव्यापासून मी मागे हटू शकत नाही. अभयने कुसुमला आकृतीचा फोटो दाखवला. तो पाहताच कुसुम म्हणाली, अरे, हिला तर मी ओळखते. हे ऐकून अभय आणि कैलासजी दोघेही चकित झाले. कसं? त्यांनी एकाच वेळी विचारलं. कुसुम म्हणाली, ही नेहमी अनाथ आश्रमात येत असते, खूप चांगली आहे. अभय हसत म्हणाला, सध्या तिला आपल्या मदतीची गरज आहे, मग आपण मदत करायलाच हवी ना? कुसुमने होकार दिला. तेव्हा अभय म्हणाला, कुसुम, तुला इथून जावं लागेल, कारण तू इथे राहिलीस तर मी स्वतःला सावरू शकणार नाही. आधी मला आकृतीच्या आयुष्यात सगळं ठीक करायचं आहे, मगच तुझ्याशी लग्न करेन. कुसुम हसत म्हणाली, ठीक आहे, मी जाईन, पण कुठे जाऊ? त्याची काळजी करू नकोस, मी त्याची सगळी व्यवस्था करेन. इतकं बोलून कैलासजी तिथून निघून गेले. कुसुमने अभयच्या गळ्यात हात टाकत म्हटलं, हा दुरावा मला सहन होणार नाही. अभयने तिचा हात अलगद खाली करत म्हटलं, अरे बाबा, माझं लग्न होणार आहे, थोडी तरी लाज ठेव. कुसुम डोळे वटारत म्हणाली, खबरदार तिच्याकडे जरा जरी पाहिलंस तर तुझा जीव घेईन. अभय हसत म्हणाला, अच्छा, घेऊन दाखव मग. कुसुम म्हणाली, ऐक, जेव्हा तुला वाटेल की सगळं बिघडतंय तेव्हा मला कळव, मी लगेच येईन. अभय तिला मिठी मारत म्हणाला, thank you my love. त्यानंतर कुसुम निघून गेली आणि अभयचं आकृतीशी लग्न झालं. अभय आपल्या विचारातून बाहेर आला तेव्हा पाहिलं कैलासजी तिथून निघून गेले होते. त्याने कुसुमला मेसेज केला, I need your help. Message seen झाला पण उत्तर आलं नाही. अभय खाली आला तर पाहिलं आकृती अजूनही लॅपटॉपवर काम करत बसली होती. अभय येताच आकृतीने त्याच्याकडे एक नजर टाकली. अभय म्हणाला, झोप आता, थकत नाही का तू? आकृती हसत म्हणाली, नाही, तुमचीच वाट पाहत होते.
हे ऐकून अभय म्हणाला, तू ठीक आहेस ना? आकृतीने मान हलवली आणि म्हणाली, मी विचार करत होते कदाचित मी तुमच्याशी चुकीचं वागत आहे. अभय गोंधळला, म्हणजे? आकृती म्हणाली, आपण आपलं नातं पुढे न्यायला हवं. तुम्ही किती दिवस माझ्यामुळे त्रास सहन करणार? हे ऐकून अभय हादरून गेला. त्याला विश्वासच बसला नाही की आकृती असं बोलू शकते. तो तिच्याकडे पाहू लागला. तिच्या चेहऱ्यावर कोणताही भाव नव्हता. अभयला कळलं, आकृती हे सगळं फक्त यासाठी बोलत होती कारण तिच्यामुळे अभयचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये. अभय मनातच म्हणाला, कसल्या मातीची बनली आहेस तू, स्वतः तुटून सुद्धा माझं आयुष्य सावरण्याचा प्रयत्न करतेस. अभयला खूप वाटत होतं आत्ताच तिला सगळं सत्य सांगावं की ज्या राजवरती प्रेम करते तो माझा भाऊ आहे. पण अभय गप्प राहिला. तो म्हणाला, तू झोप, खूप थकली असशील. इतकं बोलून अभयने तोंड फिरवलं आणि झोपून गेला. आकृतीही काहीच न बोलता झोपली. दुसऱ्या दिवशी अभय आणि आकृती ऑफिसला निघणारच होते, तेवढ्यात अभयच्या फोनवर कुसुमचा कॉल आला. अभयने फोन उचलला तर पलीकडून कुसुम म्हणाली, हे, I am back. अभयने हा एवढंच उत्तर दिलं. कुसुम लगेच म्हणाली, मी एअरपोर्टवर तुझी वाट पाहते, लवकर ये. अभय म्हणाला, मी ऑफिसला निघालोय, बाबांना पाठवतो. अभय कोणाशी तरी फोनवर बोलतोय हे पाहून आकृती त्याच्या जवळ येऊन उभी राहिली. कुसुम चिडून म्हणाली, बाबांना का, तूच ये बस, मला काही ऐकायचं नाही. अभय काही बोलणारच होता पण कुसुमने फोन कट केला. अभय गाडीत बसला, मग आकृतीही गाडीत बसली. अभयने आकृतीशी काहीतरी बोलण्याचा प्रयत्न केला पण त्याची हिंमतच झाली नाही. तो गाडी चालवू लागला पण वारंवार आकृतीकडे पाहत होता. तेव्हा आकृती म्हणाली, तुम्हाला काही बोलायचं आहे का? अभय थोडा गडबडून म्हणाला, नाही, काही नाही. तेवढ्यात अभयचा फोन पुन्हा वाजला. अभयने फोन उचलला. कुसुम म्हणाली, आणखी किती वेळ लागणार, मी इथे कंटाळले. अभय हळू आवाजात म्हणाला, कुसुम समजून घे, मी आता नाही येऊ शकत. हे ऐकून कुसुमने रागाने फोन कट केला. अभयला फार वाईट वाटलं. तो आपल्या प्रेमाला घ्यायला जाऊ शकत नव्हता. आकृतीला काय सांगायचं, कुसुमबद्दल कसं बोलायचं हा सगळा विचार करताच त्याचं मन घाबरून गेलं. आकृतीने अभयचं बोलणं ऐकलं होतं. ती म्हणाली, तुम्ही जायला हवं. अभयने पोकळ नजरेने तिच्याकडे पाहिलं. आकृतीने अभयचा फोन हातात घेतला आणि कुसुमला कॉल केला, पण तिने फोन उचलला नाही. आकृतीने पुन्हा कॉल केला तेव्हा कुसुम स्वतःशीच पुटपुटली, हे काय, अभय तर एकदाच कॉल करतो, आता तर उचलायलाच पाहिजे, असं म्हणत तिने फोन उचलला. आकृती काहीही ऐकून न घेता म्हणाली, आम्ही फक्त 10 मिनिटात तिथे पोहोचतोय, तू थोडा वेळ वाट बघ. आकृतीने फोन कट केला आणि फोन अभय समोर ठेवून बाहेर पाहू लागली. अभय घाबरून म्हणाला, तुला कसं कळलं की ती मुलगी आहे? तू असं कसं करू शकतेस? आकृती बाहेर पाहत हसत म्हणाली, माझ्यामुळे तुम्हाला तुमच्या मित्रांपासून दूर जाण्याची गरज नाही. तुमच्या चेहऱ्याने सगळं सांगितलंय. थोडं थांबून ती म्हणाली, एअरपोर्टला चला, ती वाट पाहत असेल.
अभयने गाडी एअरपोर्टच्या दिशेने वळवली. इकडे कुसुमला आकृतीचं असं वागणं ऐकून मोठा धक्काच बसला होता. ती पुतळ्यासारखी आपल्या सीटवर बसून राहिली. मग थोड्या वेळाने ती आपल्या जागेवरून उठली, सामान घेतलं आणि बाहेर आली. बाहेर येताच अभय आणि आकृतीही तिथे आले. अभयला पाहताच कुसुम उत्साहात धावत आली आणि पटकन त्याला मिठी मारली. अभयला याची अजिबात कल्पना नव्हती की असं काही घडेल. तो हळूच म्हणाला, थोडा संयम ठेव डार्लिंग, माझी बायको सोबत आहे. कुसुम लगेच अभयपासून दूर झाली आणि म्हणाली, सॉरी, एक्साइटमेंटमध्ये झालं. आकृती म्हणाली, काही हरकत नाही, मित्रांमध्ये चालतं. कुसुमने आकृतीकडे हसत पाहिलं आणि विचारलं, मी तुला हग करू का? आकृतीने हात पसरत म्हटलं, हो, का नाही. क्षणातच कुसुमने आकृतीला मिठी मारली. अभय हे सगळं पाहतच राहिला. थोड्या वेळाने तिघही तिथून निघाले. अभयने कुसुमकडे पाहत विचारलं, तू राहणार कुठे? कुसुम त्याच्याकडे रागाने पाहून काहीतरी बोलणारच होती, तोच आकृती म्हणाली, आपल्यासोबत. असं म्हणत ती पुढे निघून गेली. अभय कधी कुसुमकडे पाहत होता तर कधी आकृतीकडे. कुसुमनेही खांदे उडवत पुढे चालायला सुरुवात केली. अभय वर पाहत पुटपुटला, हे महादेवा, धक्के जरा हळूहळू देत जा, नाहीतर हार्ट अटॅक येईल. ही कुसुम आणि आकृती मिळून आता काय काय करणार आहेत काय माहिती. मला वाचव रे बाबा. कुसुमने पाहिलं की अभय अजूनही तिथेच उभा आहे. ती थेट ड्रायव्हिंग सीटवर बसली आणि हॉर्न वाजवत म्हणाली, यायचंय की इथेच घर बसवायचंय? अभय धावत आला. पाहतो तर दोन्ही मुली पुढच्या सीटवर बसलेल्या. अभयने कुसुमला मागे बसायला सांगितलं, पण तिने उलट त्यालाच मागे बसण्याचा आदेश दिला. अभयने आकृतीकडे पाहिलं तर आकृतीने फक्त खांदे उडवले. अभय तोंड वाकडं करत मागच्या सीटवर जाऊन बसला. कुसुमने गाडी स्टार्ट केली आणि रस्त्यावर वेगात चालवू लागली. तिला अशा प्रकारे गाडी चालवताना पाहून आकृती म्हणाली, अगं हळू चालव. कुसुम मजेशीर अंदाजात म्हणाली, डोंट वरी, मी तुला काही होऊ देणार नाही. मी अभयपेक्षा चांगली ड्रायव्हर आहे. अभय टोमणा मारत म्हणाला, आपल्या गुरूंशी पंगा घेणं धोकादायक असू शकतं. आकृती दोघांकडे आलटून पालटून पाहू लागली. तेव्हा कुसुम गाडी चालवतच म्हणाली, कन्फ्यूज होऊ नको, मला गाडी चालवायला अभयने शिकवलं आहे, म्हणूनच तो स्वतःला माझा गुरु समजतो. कुसुमने अभयकडे पाहून तोंड वाकडं केलं तर अभयनेही तसंच तोंड वाकडं केलं. आकृती हे सगळं पाहून हलकेच हसली. थोड्याच वेळात कुसुमने गाडी कंपनी बाहेर थांबवली आणि तिघही गाडीतून उतरले. अभय निघू लागला तेव्हा कुसुम म्हणाली, आता मी काय करू? अभयने आकृतीकडे पाहिलं. आकृतीही विचारात पडली की कुसुम इथे काय करणार. मग अभय म्हणाला, तू आकृतीसोबत राहा आणि ऑफिसचं काम शिक. पण कुसुमने तोंड वाकडं करत म्हटलं, I am not interested in this field. त्यावर आकृतीने विचारलं, मग तुला काय करायला आवडतं? कुसुम म्हणाली, मी फॅशन डिझायनिंगचा कोर्स केला आहे आणि त्या क्षेत्रात जायचं आहे.
अभय काहीच बोलला नाही. तेव्हा आकृती अभयकडे पाहत म्हणाली, आपण एक काम करूया, आपल्याच कंपनीत एक नवा डिपार्टमेंट सुरू करूया. कुसुम आहेच ते पुढे नेण्यासाठी. आकृतीचं बोलणं ऐकताच कुसुमच्या डोळ्यात चमक आली, पण अभय मात्र तिथेच उभा राहून विचार करू लागला. त्याला समजत नव्हतं की आकृती इतकी नॉर्मल का वागत आहे. असं वाटत होतं जणू कुसुमवर मी नाही तर आकृतीच प्रेम करते. आकृती आणि कुसुम बोलत बोलत आत निघून गेल्या. अभय दूर राहून दोघींना जाताना पाहत होता. आकृती नेमकं काय करायचं ठरवत आहे हे त्याला काहीच कळत नव्हतं. थोड्या वेळाने अभय ही आत आला. तो आत आला तेव्हा आकृती आणि कुसुम एका रूममध्ये काही लोकांशी बोलत उभ्या होत्या. अभयने फक्त मान हलवली आणि आपल्या कॅबिनमधूनच कुसुमच्या कामासाठी लागणाऱ्या सगळ्या व्यवस्था करून दिल्या. इकडे कुसुमला काम सुरू करायला सांगून आकृती स्वतःच्या कॅबिनकडे जाऊ लागली. ती निघून जाताना पाहून कुसुम मनातच म्हणाली, तू इतकी चांगली का आहेस? आपलं दुःख लोकांसमोर लपवून सामान्यपणे बोलणं तुला किती छान जमतं. पण आता हे दुःख जास्त दिवस टिकणार नाही, कारण मी आले ना. So wait and watch miss Aakruti, तुझं आयुष्य आता बदलणार आहे. आकृती आपल्या कॅबिनमध्ये येऊन खुर्चीवर बसली आणि कुसुमचा विचार करू लागली. ती डोकं मागे टेकवणारच होती, तेवढ्यात अभय आत आला. त्याला पाहून आकृती हलकं हसत म्हणाली, तुम्हाला काही काम होतं का? अभय शांतपणे जवळ आला आणि म्हणाला, तू कुसुमसोबत असं का वागत आहेस? आकृतीला काहीच कळलं नाही. ती म्हणाली, मी काही चुकीचं केलं का? अभय म्हणाला, नाही, मला वाटलं कुसुमला पाहून तुला वाईट वाटेल. त्यावर आकृती हसत म्हणाली, तिच्या जागी कोणी दुसरी असती तर नक्कीच वाईट वाटलं असतं, पण तिच्यासाठी नाही, कारण मी तिला ओळखते. अभय आश्चर्याने म्हणाला, काय? आकृती म्हणाली, हो, ती रुचिकासोबत त्याच अनाथ आश्रमात. आकृतीने आपलं बोलणं अर्धवटच थांबवलं, कारण तिला आठवलं की ती अभयशी बोलत आहे आणि अभयला अजून काहीच माहीत नाही. अभय रिकाम्या नजरेने म्हणाला, हो, या जगात तिचं कोणीच नाही. आकृती लगेच म्हणाली, नाही, आपण आहोत ना, तुम्ही तिचे मित्र आहात आणि मी तिची बहीण. तसंही ज्याचं कोणी नसतं त्याच्यासोबत मी नेहमीच असेन. अभय थोडा गोंधळून म्हणाला, मग राज सरांचं काय? राजचं नाव ऐकताच आकृतीने चेहरा वळवला आणि म्हणाली, तुम्ही जा, मला काम करायचं आहे. अभय काहीच बोलला नाही आणि तिथून थेट कुसुम जवळ गेला. अभयने पाहिलं कुसुम कपड्यांचे डिझाईन काढत होती. तो तिच्या शेजारी बसत म्हणाला, तुला एक गोष्ट सांगू का? कुसुम न पाहताच म्हणाली, बोल. अभय पुढे म्हणाला, आकृती तुला ओळखते. कुसुम काम करतच म्हणाली, मग छानच आहे. अभयने खोल उसासा टाकला आणि म्हणाला, या दोन मुलींच्या घेऱ्यात मी चांगलाच अडकलोय. कुसुमने भुवई उंचावून अभयकडे पाहत विचारलं, कुठे तुला तिच्यावर प्रेम तर झालं नाही ना? अभय म्हणाला, झालं काय, ते तर फार आधीच झालं आहे.
कुसुम रागाने त्याच्याकडे पाहू लागली. तिचा चेहरा पाहून अभय हसत म्हणाला, अगं माझी फुलन देवी, तो वाला प्रेम नाही. मी आकृतीवर असं प्रेम करतो जे लोकांना समजत नाही. कुसुम म्हणाली, म्हणजे? अभय म्हणाला, मी जेव्हा पहिल्यांदा आकृतीला भेटलो होतो तेव्हा तिने माझी मदत केली होती. तेव्हापासूनच माझ्या मनात तिच्यासाठी एक वेगळीच जागा तयार झाली. मी स्वतःशीच ठरवलं होतं की मी आकृतीवर असं प्रेम करेन जसं आजकाल कोणी करत नाही. तिच्यासाठी मला काहीही करावं लागलं तरी मी करेन. आज माझ्याकडे जे काही आहे ते सगळं तिच्यामुळेच आहे. नाहीतर कदाचित त्या क्षणीच मी हार मानली असती. माझं तिच्यावरचं प्रेम असं आहे की मी प्रत्येक सुखदुःखात तिच्यासोबत एक मित्र म्हणून उभा राहीन. आणि बघ, देवाने मला ती संधी दिली आणि मी ती निभावली. तिच्या जागी दुसरी कोणी असती तर कदाचित मी मागे हटलो असतो, पण तिच्यासाठी मी तुलाही स्वतःपासून दूर ठेवलं. तूच माझं आयुष्य आहेस, तूच माझं प्रेम आहेस, तूच माझं लढाऊ विमान आहेस. हे ऐकताच कुसुमने तोंड वाकडं केलं आणि म्हणाली, मजा नाही आली. आतापर्यंत तू काहीच करू शकला नाहीस. आकृतीला अजूनही आकृतीच ठेवलंयस. मला ती आकू परत हवी आहे जिच्याबद्दल तू मला सांगितलं होतंस. ती आकू परत आकृतीमध्ये यायला हवी. अभय म्हणाला, मलाही तर तेच हवं आहे. कुसुम म्हणाली, पण तू प्रयत्नच केला नाहीस. आता मी आले ना, आता मी मिशन आकृतीवर काम करणार आहे. अभय आश्चर्याने म्हणाला, हे काय बोलतेस तू? कुसुम मात्र आपल्या कामात लक्ष घालत म्हणाली, काही नाही, तू इथून जा, मला काम करू दे. अभय तिच्या जवळ येऊन म्हणाला, नाही, आधी तू मला एक किस दे. कुसुमने डोळे विस्फारून अभयकडे पाहिलं आणि म्हणाली, बेशरम माणूस, लग्नानंतर अफेअर करतोस, लाज नाही वाटत? अभय हसत म्हणाला, लग्न तर कुणाचं आयुष्य सावरण्यासाठी केलं होतं, आता माझं स्वतःचं आयुष्यही सावरायला हवं ना. अभय तिच्या अजून जवळ येत म्हणाला, तुझा नशा चढतोय मला. कुसुमने अभयच्या मदहोश डोळ्यांकडे पाहिलं आणि थोडी घाबरली. तेवढ्यात समोर पाहून ती अचानक म्हणाली, आकृती, तू इथे? हे ऐकताच अभयची सगळी नशा उतरली. त्याने पटकन वळून पाहिलं तर तिथे कोणीच नव्हतं. तो कुसुमकडे पाहताच कुसुम हसून म्हणाली, हे सगळं मिशन आकृती पूर्ण झाल्यावर. अभयने तोंड वाकडं केलं आणि तिथून निघून गेला. भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.